सर्व काही जुनंच मंदिर आहे, पण दीपमाळ ही बाजूला सरकते, ज्याच्या भाग्याला आहे त्यालाच ती दिसते.
हा. ती पालखी समजा भरपूर मोठी असते कशी?
हो हो.
हा, आणि हे बाजूचं पण हे पूर्ण गाभारा हे सगळं वाटलं इकडे बघून घे वाटलं कसं
हे पूर्ण जुनं आहे. त्यांच्या मुखामध्ये हत्ती आहेत आणि इकडे गरुड पक्षी आहे.
इथं हा, इकडे गरुडांचं आहे का? अच्छा अच्छा.
गरुड हनुमंत म्हणता येईल आपल्याला.
हा हा.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझा आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Jalna जिल्ह्यातील Ghansavangi तालुक्यामध्ये असलेल्या Paradgao या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला कालभैरवांचे एक अतिशय पुरातन मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूयात आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण अंबडवरून निघालो आहोत Paradgao या ठिकाणी जाण्यासाठी. Paradgao हे Jalna जिल्ह्यातील Ghansavangi तालुक्यातील एक गाव आहे, जे गाव अंबडपासून साधारणतः 50 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आता थेट श्री Jogeshwari kalbhairavnath मंदिर Paradgao या ठिकाणी. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री Jogeshwari kalbhairavnath मंदिर Paradgao या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती मंदिराचे वंश परंपरागत पुजारी असलेले श्री रामजी जोशी हे देतील आणि त्यासोबतच आपण या मंदिराची पाहणीही करूयात.
नमस्कार, आपण या ठिकाणी Jalna जिल्ह्यातील Paradgao, तालुका Ghansavangi, जिल्हा Jalna या ठिकाणी श्री Jogeshwari kalbhairavnath मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या मंदिराचे जवळपास हे मंदिर 9व्या शतकातलं आहे आणि मंदिरामध्ये काही प्राचीन काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. या ठिकाणी आहे श्री जिवाजीबा मंदिर, महादेवाचे जसे खंडेराय स्वरूपामध्ये खंडेरायाची जी
हा. या इकडे. हा.
जशी अवतार आहे तसे महादेवाचे हे अवतार श्री जिवाजी बाबा आहेत.
हा.
आपण बघूयात.
हा, हे मंदिर पण पहिल्यापासूनच आहे का?
हा, हे पहिल्यापासून मंदिर आहे आणि थोडंसं कलरिंग वगैरे या ठिकाणी झालेलं आहे.
हा. हा.
सर्व काही जुनंच मंदिर आहे.
हा. हा. म्हणजे हे मंदिर जसं आहे तेव्हापासून समजा हे असं.
हो हो, ते आणि हे मंदिर सोबतच झालेलं आहे, फक्त मध्ये थोडी पडझड झाल्यामुळे थोडंसं डेव्हलप वगैरे करून घेतलं होतं त्याला.
हा. हा. अच्छा, हे आपलं काय आहे? श्री जिवाजी बाबा मंदिर.
श्री जिवाजी बाबा मंदिर.
अच्छा.
आता या ठिकाणी नवदीप माळा पण आहे.
हा.
तर नवदीप माळा ज्या आहेत त्या दिवाळी सणाला ते दीप प्रज्वलित करतात.
हा.
आणि मुख्य म्हणजे नऊ दीपमाळा असल्यामुळे काही दीपमाळ समोर आहेत, काही बाजूला आहेत.
अच्छा. नऊ दीपमाळा आहे का?
आणि जी मुख्य दीपमाळा आहे ती तुम्हाला दिसत आहे, ती मदत आहे.
हा. हा. हा.
ज्यावेळेस पालखी जवळपास वर्षातून 4 ते 5 वेळेस पालखी गावामध्ये मिरवणूक निघते तेव्हा ती जी दीपमाळ दिसत आहे एक नंबरची, ती दीपमाळ बाजूला सरकते तेव्हा ती पालखी जी आहे तिचा थोडासा घेरा मोठा आहे, मध्ये नेता वेळेस सुद्धा ती व्यवस्थित जाते, व्यवस्थित नेत असताना व्यवस्थित जाते, व्यवस्थित येते.
हा. हा, ती जी मधली जी आहे. हा, चला ना. हा. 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 हम्म.
पण दीपमाळ ही बाजूला सरकते, ज्याच्या भाग्याला आहे त्यालाच ती दिसते, प्रत्येकालाही ती दिसणार नाही.
हा. हा, म्हणजे जेव्हा ती पालखी येते तेव्हा ती मधली जी दीपमाळ आहे ती थोडी बाजूला सरकते, ते ज्याच्या भाग्यात आहे त्याला समजत दिसते त्याची इथं.
हा, ती बाजूला सर त्याला समज. हे नागदेवता आहेत साक्षात श्री कालभैरव देवतांचे सासरे आहेत.
हा. अच्छा.
यांचं अगोदर दर्शन घ्यावं लागत असतं.
हा. हा.
जे बी व्यक्ती जे भक्त येतात त्यांना अगोदर दर्शन इथं घेऊन नंतर कालभैरवाचं घ्यावं लागतं, कारण त्यांचे सासरे असल्यामुळे यांचं पहिलं दर्शन सांगितलेलं आहे.
हा. अच्छा. हा. हा. अच्छा, या दीपमाळा पूर्ण 9 आहेत का?
हा, नवे, पूर्ण नवे.
अच्छा. हा, आणि ही जी दीपमाळ आहे आपली ही मुख्य मेन माळ.
हा, हे मुख्य दीपमाळ.
हा, ती पालखी समजा भरपूर मोठी असते कशी?
हो हो, तुम्हाला पालखी पण दाखवतो.
हा. हा, तर ही जी दीपमाळ आहे का त्या पालखीच्या वेळेला थोडी सरकते का?
हो सर, ही बाजूला होते अशी, इथून असं पालखी मध्ये जाते.
अच्छा. हा. अच्छा अच्छा. हे आपलं मुख्य द्वार आहे.
हे मुख्य द्वार आहे भैरवनाथ.
हा, हे मंदिर आपल्याकडे नवव्या शतकातलं आहे का?
हा, नव्या
आणि याचा जीर्णोद्धार वगैरे काही झालेला आहे का नंतर परत कधी काही?
नाही, जसं आहे तसंच आहे, फक्त या ठिकाणी हे फरशी, हे कलरिंग वगैरे थोडंसं प्लास्टर वगैरे त्यांनी केलेलं आहे.
हा. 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 आणि हे बाजूचं पण हे पूर्ण गाभारा हे सगळं वाटलं इकडे बघून घे वाटलं कसं काय आहे?
हे पूर्ण जुनं आहे. ते महादेवाचं मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर.
अच्छा अच्छा, इथं महादेवाचं पलीकडे दत्त महाराजांचं मंदिर.
हो
हे पण जुनेच आहेत का काही नंतर काही केलेले?
हो, हे जुनंच आहे सगळं.
हा हे सगळं.
आता या ठिकाणी हे जे पक्षी आहे, हा पक्षी बघा तुम्ही,
हा हा
त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक हातामध्ये त्यांच्या मुखामध्ये हत्ती आहेत.
इथं हा या ते
हत्तीचं जे वेट असतं तुम्हाला माहिती आहे किती मोठाले असते आणि कसे असते.
हा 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 हा
तर हे मानवाच्या मधले 5 गुण असतात, ते धरून ठेवलेले आहेत.
हा अच्छा.
या ठिकाणी कोणताही भक्त दर्शनासाठी जर आला तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या मानवामध्ये काही निगेटिव्ह असते, पॉझिटिव्ह असते, निगेटिव्ह असते.
हा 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 बरोबर बरोबर.
या मंदिरामध्ये जो भक्त दर्शन घेईल त्याच्या पूर्ण निगेटिव्ह जे असतात ते पूर्ण निघून जातात.
हा अच्छा. हा हा
हे Kalbhairav म्हणजे शनी महाराजांचे गुरु, शनी महाराजांचे गुरु शनी महाराज हे प्रत्येकाला ही माहिती आहे.
अच्छा, हे Kalbhairav म्हणजे शनी महाराजांचे गुरु. हा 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 माहिती. हा काल.
त्यांचे गुरु म्हणजे श्री Kalbhairav.
हा हा
आणि Kalbhairav हे पूर्ण महादेवापेक्षाही पॉवरफुल सांगितलेले आहे, त्यांच्यानंतरची शक्ती नाही.
हा हा अच्छा.
असं या ठिकाणी ते पैठणला त्यांचा विवाह झाला होता आणि पैठणला विवाह झाल्यानंतर ते त्यांची ओरात घेऊन निघाले होते, चालले होते ते काशीला.
हा हा हा
काशीला जात असताना त्यांचा रथ या ठिकाणी आलेला होता, म्हणजे या रस्त्याने ते जात होते.
हा हा
तेव्हा त्यांच्या रथाचा जो चाक आहे ते त्यांचा एका गड्ड्यामध्ये तो फसला गेला, तो वरती काही आला नाही.
हा हम्म हम्म हम्म
तर मग कालभैरवांनी इथं स्थायी होण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि तो निर्णय त्यांनी घेतल्यानंतर ते तेव्हापासून याच ठिकाणी ते स्थायिक झालेले आहे.
हम्म. अच्छा, इथं हे गोमुख आहे का आपलं ते पूजे?
हे गोमुख आहे. ज्यावेळेस भैरवनाथाला स्नान वगैरे अभिषेक वगैरे होतात त्यावेळेस ते गोमुखातून त्यांचे जल या ठिकाणी येत.
हा अच्छा. आणि ते पाठीमागून जे त्रिशूळाचं हे दिलेलं आहे त्याचं काय?
त्रिशूळ त्यांचं प्रतीक आहे, म्हणजे त्यांचं शस्त्र आहे ते.
अच्छा. हा
आणि त्रिशूळाशिवाय त्यांचं शस्त्र म्हणजे त्यांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे.
अच्छा.
महादेवाचं प्रतीक जसं समोर पण त्रिशूळ आहे आणि पाठीमागे सुद्धा त्रिशूळ आहे.
हम्म हम्म. ते ते जे पक्षी दाखवतो इथं पण समजा, इथं पण जास्त.
हा, तोच पलीकडे जो आहे का तोच या ठिकाणी दाखविलेला.
हा तो या बाजूला पण पाच हत्ती समजा पकडलेले त्यांनी असे प्रत्येक याच्यामध्ये.
हो,
अच्छा, इथं हे जे दिसतंय हे दोन आपले ते कशाचे कशाचे?
ते जसे की रक्षक देवता असतात, जसं जय विजय असतात, तसे या ठिकाणी बजरंगबली सुद्धा त्यांनी दिलेले आहेत.
हा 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 अच्छा, इकडे गरुडांचं आहे का?
आणि इकडे गरुड पक्षी आहे, गरुड हनुमंत म्हणता येईल आपल्याला.
अच्छा अच्छा. हा हा हा
हा, असे दोन देवता त्यांचं रक्षण करते आहे.
अच्छा,
नवग्रहाचं प्रतीक सुद्धा वरती सांगितलेलं आहे,
कुठं ते?
वरती जे चिन्ह दिसतात ना, हा, ते नवग्रहाचे सुद्धा प्रतीक या ठिकाणी सांगितलेले आहे.
हा हा वरती. हा
पण आता ह्या फार जुन्या प्राचीन गोष्टी आहेत, तात्काळ ज्या गोष्टी आपल्याला आहेत सध्या आपण तेवढी माहिती या ठिकाणी.
अच्छा. हा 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 येऊ.
अरे हे आपलं मुख्य मंदिर समोर.
आता हे मुख्य मंदिर आहे, मंदिराचा तो मुख्य द्वार आहे आणि ते द्वितीय द्वार आहे.
मुख्य मंदिर. हा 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 हा
या ठिकाणी श्री कालभैरव देवता आहे, त्यांच्या बाजूला इकडच्या साईडला Jogeshwari आहे, इकडच्या साईडला बागेश्वरी आहे आणि तो जो आहे तो Batuk bhairav आहे.
या बाजूला हे मधलं कालभैरवांचं आहे, पलीकडं बटुक भैरवांचं.
Batuk bhairav हा तो दिसतो. त्यांच्यामध्ये Jogeshwari माता आहे आणि मूर्तीच्या इकडच्या साईडला बागेश्वरी त्यांची बहीण आहे, परिवार आहे.
हा अच्छा. आतमध्ये जे आपण मूर्ती बघितली ते कशा कशाचे म्हटले तुम्ही? थोडा आवाज असतो काही सांगा.
हा, आता जी समोरची जी मूर्ती आहे ती मूर्ती श्री कालभैरवांची आहे.
हा हा
हा, आणि इकडच्या साईडला आहे तर ती मूर्ती बटुक भैरवांची आहे, छोटी आहे आणि त्यांच्या बाजूला मध्ये आहे ती सरळ बघितली तर Jogeshwari ची मूर्ती तुम्हाला दिसणार नाही.
हा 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 अच्छा.
तर भैरवनाथाच्या जवळच Jogeshwari म्हणजे त्यांची सौभाग्य होती आणि त्यांच्या बाजूला ते आपण बघितली मूर्ती ती बटुक भैरवाची आहे.
हा हा
भैरवनाथाच्या मूर्तीच्या इकडच्या साईडला त्यांची बहीण आहे बागेश्वरी.
हा हा
बागेश्वरी आपल्या आंबा गावामध्ये आहे आणि मला वाटतं सेलू रोडला सुद्धा बागेश्वरीचं मंदिर आहे.
हा हा
ही कालभैरवांची बहीण आहे आणि त्या मूर्तीच्या बाजूला एक पालखीमध्ये ठेवण्यासारखी मूर्ती आहे, छोटी आहे.
बहीण. अच्छा. हा पालखी मूर्ती. हा
ती मूर्ती ज्यावेळेस आपली पालखी असते, वर्षातून 5 वेळेस पालखी निघते, त्यावेळेला ती मूर्ती एक जवळपास 3 ते 3.5 किलोची आहे आणि ती मी सहज उचलू शकतो.
हा हम्म. अच्छा.
आणि आम्हाला ती दरवेळेस मूर्ती मंदिराच्या बाहेर घेऊन जाऊन पालखीमध्ये ठेवावं लागत असतं.
हा अच्छा. इकडून ये वाटतं मंदिर.
तर
हा
3-3.5 किलोची मूर्ती आहे आणि ती मूर्ती ज्यावेळेस आम्ही घेऊन पालखीमध्ये ठेवतो, पालखीमध्ये ठेवल्यानंतर जेव्हा पालखी आम्ही घेऊन जातो तेव्हा पालखी फार जड नसते, एक साधारण असते.
हा हा
आणि जेव्हा गावाच्या जवळजवळ जसं जसं गाव येऊ लागतं तसं तसं मूर्ती त्या पालखीला एक जडपण येतं.
हा हा
जसं की 2 माणसं उचलू शकतात, पण त्यावेळेला समोर 4 मागे 4, 8 माणसांना सुद्धा ती जड जाते.
हा अच्छा
एवढी जड ती पालखी होती जेव्हा मूर्ती आपण पालखीमध्ये ठेवतो.
अच्छा.
इथं तर 2-3 माणसं उचलतात, जेव्हा मंदिराच्या जेव्हा बाहेर जाते तेव्हा फार मूर्ती जड होते.
हा अच्छा. ते आपले जे उत्सव असतो वाटलं इकडून आतून जाऊ आपण. हे जे उत्सव आपल्या पालखीचा सोहळा जो असतो तो किती वेळ असतो वर्षातून आपला?
हा, वर्षातून चैत्र महिन्यामध्ये एकदा म्हणजे 8 दिवसाचा घटस्थापना असते.
हा हा
तर 8 दिवसामध्ये शिवपुराण वगैरे कथा वगैरे असते.
हा हा हम्म.
शिवपुराणची कथा 7 ते 8 दिवस असते आणि मग चैत्र महिन्यामध्ये शेवटच्या रविवारी यांची यात्रा असते.
हा हा अच्छा.
हा, तर यात्रा ही रविवारीच येते, दरवर्षी सुद्धा रविवारीच येते त्यांची, रविवारीच येते.
ते अच्छा, रविवारीच येते. हा हा
आणि त्यांचा वार सुद्धा रविवारच आहे, त्यांचा वार सुद्धा कालभैरवाचा रविवार आहे.
हा हा. काल भैरवांचा. हा हा.
आणि रविवारी भरपूर इथं दर्शनासाठी भावी भक्त येतात.
अच्छा.
आणि अमावस्याचं सुद्धा प्रतीक या ठिकाणी आहे, अमावस्याला सुद्धा त्यांचे भक्त भरपूर दर्शनासाठी येतात.
हा. अच्छा.
हा, आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेले आहेत.
हा
आतापर्यंत असा भक्त सहजासहजी रिकाम्या हाती गेलेला नाही, त्यांचे सगळे काही मनोसंकल्प जे आहेत ते त्यांचे पूर्ण झालेले आहेत.
हा हा.
असं आहे मंदिराचं आणि श्री कालभैरवांचं हे.
हा. तर अमावस्येच्या वेळेला पण गर्दी असते का?
हो हो, आता अमावस्या सुरू झालेली आहे, 12 वाजून 12 मिनिटाला सोमवती अमावस्या मानल्या गेलेली आहे.
आज पण मोठी अमावस्या आहे समजा, सोमवती अमावस्या. हा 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 हा
आणि आज सुद्धा तुम्हाला थोडासा गर्दा वगैरे दिसत आहे.
हा हा
सकाळी काही भक्त येऊन गेले, काही 4च्या नंतर येतात आणि सध्या काही आलेले आहेत.
हा हा हा. हम्म, हम्म.
आणि हे आहे भैरवनाथांची पालखी. आता जवळपास तुम्ही हे बघा, हे जे आहे हे किती लंब आहे आणि बाहेर नेताना सरळ नेल्याशिवाय ही पालखी नेता येत नाही, बरोबर.
अच्छा. हा हा. बरोबर. हा हा.
आता तुम्ही बघितलं असेल समोर जी दीपमाळा आहे, दीपमाळेला आता तुम्ही बघू शकता की पालखीचा घेरा सुद्धा मोठाच आहे.
हम्म. दीपमाळ. हा. मोठा आहे बरोबर. हा
मध्ये बाहेर नेत असताना सुद्धा आपल्याला सोप्यानं नेता येणार नाही, कारण ज्यावेळेस ती दीपमाळ बाजूला सरकते तेव्हाच आपल्याला पालखी आपण बाहेर नेऊ शकतो, असे आहे.
हा बरोबर. हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे पालखीच्या वेळेला बरोबर ते सर.
आता आपण सहजासहजी दोघं सुद्धा ही पालखी उचलू शकतो, हलकी आहे.
हा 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 हलकी एकदम.
कारण की कसं आहे, ज्यावेळेस मूर्ती ठेवल्या जाते 3-3.5 किलो तेव्हा ही पालखी 8 जणांना सुद्धा जड जाते.
हा हा.
म्हणजे विचार करा,
8 जणांना सुद्धा जाते.
जड जाते. अशी ही पालखी वर्षातून 4 ते 5 वेळेस जाते.
अच्छा.
आणि त्यांचा पुन्हा कार्तिक महिन्यामध्ये त्यांचा जन्म उत्सव सुद्धा असतो, कालाष्टमी.
हम्म. कार्तिक महिना. अच्छा. तेव्हा काही इकडं.
कार्तिक महिन्यामध्ये त्यांचा उत्सव हा संध्याकाळी 12 वाजता केला जातो, म्हणजे त्यांचा जन्मच संध्याकाळी मध्यरात्री 12 वाजता झालेला आहे.
अच्छा अच्छा. तर रात्री 12 वाजता इथं त्यांचा जन्म केला होता.
हो, जन्मोत्सव सुद्धा होतो कार्तिक महिन्यात.
हा
आणि चैत्र महिन्यामध्ये शेवटच्या रविवारी यात्रा असते आणि 7 दिवसाचा शिवपुराणाचा कथेचा असे उत्सव असतात.
हा. हम्म.
नवरात्रामध्ये सुद्धा 9 दिवस या ठिकाणी घटस्थापना होते, म्हणजे आपल्या Jogeshwari मातेची.
अच्छा. हा हा
आणि या ठिकाणी गावातल्या लक्ष्म्या ज्या लेडीज आहेत त्या या ठिकाणी 9 दिवसासाठी स्थायिक होतात या.
हा हा. अच्छा. म्हणजे ज्यांचे ज्यांचे हे असेल समजा.
हो, ज्यांची इच्छा आहे ते या ठिकाणी राहतात.
हा हा. 9 दिवस समजा.
9 दिवस सुद्धा घर वेशीच्या बाहेर जात नाहीत ते गावामध्ये.
हा हा अच्छा, म्हणजे मंदिरातच राहतात समजा.
हो
ते हे जे बाजूचे दिसते आपल्याला याच्यामध्ये असतील ते राहत असेल है ना?
हो, याच ठिकाणी राहतात.
हा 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 पूर्ण चारी बाजू.
आता हे जे बाजूचं आहे हेच पलीकडच्या साईडचं जे आहे ते पलीकडचं पूर्ण पडलेलं होतं.
अच्छा, पलीकडचं पडलेलं तर त्याच्यानंतर
हा, कारण हे आता डेव्हलप झालंय, थोडंसं कलरिंग हे ते केलेलं आहे.
हा हा
हे जुनं आहे, फक्त याला थोडंसं सिमेंटने हे केलं.
सिमेंट नाही तर याच्या आतमध्ये दगडाचंच बांधकाम पूर्ण.
हो पूर्ण, हो हो, पूर्ण पूर्ण सिमेंट.
हे वरचं पण सगळं का? हे पूर्ण दगडाचं आहे समजा, फक्त याला आता नंतर सिमेंट प्लास्टर वगैरे केलं. अच्छा, हे कोणत्या का कधी झालेलं आहे समजा याचं जीर्णोद्धार हे जे केलं समजा
हे ते पुरातनच आहे, सगळं जुनं आहे.
पहिले झाले?
नवीन काही नवीन तुम्हाला फक्त हे फरशी दिसेल आणि हा कलर वगैरे दिलेला आहे प्लास्टर.
हा हा कलर प्लास्टर वगैरे. अच्छा, आणखी काही सांगता येईल आपल्याला समजा आणखी काही असं आपल्या मंदिराबद्दलची माहिती किंवा इथलची आणखी काही अशी आख्यायिका असेल किंवा कोणाचा काही अनुभव असेल?
अनुभव तर तसे भरपूर आले, तर पण अनुभव सांगायचं तात्पर्य असं आहे की असा कोणताही भक्त या ठिकाणी
हा हा
असं हे गेलेलं नाही आहे, जे रिकामे हा त्यांचे पूर्ण काही मनोकामना पूर्ण काही झालेले आहेत.
रिकाम्या हाती गेलेलं. अच्छा, हा हा अच्छा,
आता या ठिकाणी हे याचं औदुंबराचं झाड आहे, हे पण जुनंच आहे, मलाही कळत नाही कारण की आमचे वडील सांगतात की फार प्राचीन आहे, जुनंच आहे हे.
हा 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 औदुंबर.
आणि इथे आहे भवानी शंकराचं मंदिर, हे पण जुनंच आहे.
हा, इकडे भवानी शंकराचं.
फक्त हा दत्त महाराजांचं मंदिर पहिले या ठिकाणी होतं, त्यांना थोडंसं मागे घेतलं, म्हणजे जीर्णोद्धार झालेला आहे त्यांचा.
हा हा पहिले इथं होतं का? अच्छा, पहिले इथं होतं का ते?
पहिले याच ठिकाणी मंदिर होतं, तसं पाठीमागे त्यांचा जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा वगैरे पाठीमागे केली होती.
हा
हे सर्व काही जे जुनंच आहे, फक्त यांचं थोडंसं पाठीमागे गेलं.
अच्छा, एवढी सगळी समजा माहिती आपली. तुमचं नाव वगैरे सांगून द्या मला.
माझं श्रीराम बापूदेव जोशी, Paradgao, तालुका Ghansavangi, जिल्हा Jalna.
हा,
आमची जवळपास 5 ते 7 पिढ्याची पूजा अर्चा अभिषेक वगैरे आमचं सेवा ही चालत आलेली आहे. असं या ठिकाणी आम्ही
म्हणजे तुमचं पण वंश परंपरेने चालत आलं समजा, तुम्ही पुजारी समजा.
हा वंश परंपरेनुसार चालू आहे तशी सेवा अशी या ठिकाणी पुढेही चालू राहील.
हा, पुढे पण असे चालू.
तसं काही अशी माहिती तुम्हाला मी सांगितली.
हा हा धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Jogeshwari कालभैरवनाथांच्या मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिराच्या सर्व विश्वस्त मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री Kalbhairavnath महाराज की जय.